सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 83 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अनिताला एकटेपणाचं आणि त्या भयंकर रोगाचं दुःख सहन झालं नाही आणि तिने पिंट्याकडून त्यानेच तिच्यावर अंतिम संस्कार करावेत असं वचन घेतलं आणि तिचा आत्मा शांत होऊन गेला आणि तिनं आत्महत्या केली. आणि ती पहिल्यांदा फास घेतलेल्या अवस्थेत दिसली ती सुद्धा पिंट्यालाच, कारण तिच्या घराकडे कोणीच चुकूनही फिरकत नव्हतं. मग त्यानं सगळ्यांना फोन करून बोलवून घेतलं, पोलिसांना सुद्धा कळवलं. तिला रोग होता एड्स नावाचा, त्यामुळे खूप मेडिकल प्रोटेक्शनमध्ये तिची डेड बॉडी खाली उतरवण्यात आली आणि त्याच शेतात तिची चिता रचण्यात आली. आणि आता तिच्या मुलीसुद्धा रडत होत्या. तिचे आईबाप आले, तिची आई रडत होती, पण सगळ्यात जास्त तेव्हा मन रडत होतं ते पिंट्याचं. कारण आयुष्यभर जितके वर्ष ती त्याच्याजवळ नांदत होती त्या काळात तर ते अजिबात जास्त बोलत नव्हते. रात्री कामापुरतं जवळ यायचं, शरीराची भूक भागवायची आणि पटकन झोपून टाकायचं. दिवसभर ही घरी आणि तो शेतात. सुखदुःखाचं असं संभाषण, देवाणघेवाण, थोडं तुझं थोडं माझं असं त्यांच्यात कधी झालंच नव्हतं. पण आत्ता तिच्या या शेवटच्या काळात ते दोघे भरभरून गप्पा मारायचे. ती तिच्या अंगणात बसायची आणि पिंट्या झाडाखाली बसायचा. तो तिच्या हातचं चहापाणी काहीच कधीच घेत नव्हता. ती फक्त डोळे भरून बघायची. पिंट्याला तिच्या डोळ्यातली अपेक्षा कळायची, पण आता तो खूप पुढे निघून गेला होता आणि तिनंही तिची आयुष्याची वाट वेगळी करून घेतली होती. तिच्या हातानेच तिनं तिचं आयुष्य आणि तिचं वाटोळं करून घेतलं होतं. ती तिच्या चुकांचा पाढा वाचायची आणि तो फक्त हसायचा. पूर्वीसारखी मस्ती, मगरुरी, गर्व, अहंकार, तारुण्याचा उन्माद तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता आणि त्यामुळेच की काय ती आता खूप नम्र आणि सुंदर दिसत होती. शरीर खंगल्यासारखं दिसत होतं, आतून पोखरल्यासारखं वाटायचं. पण पिंट्याला उगीचच तिची कीव यायची. पण तिला पश्चाताप होत होता. ती त्याची सारखी माफी मागत होती. नाही म्हटलं तरी रोज भेटायचे ते, पण ती माफी मागायचीच. म्हणून त्यानंही तिला मोकळ्या मनाने माफ केलं आणि तिचे शेवटचे क्षण तरी आनंदात जावेत म्हणून तो तिच्याशी मनमोकळ्या मित्रमैत्रिणीसारख्या गप्पा मारायचा. आणि जी व्यक्ती कालपर्यंत आपल्याशी बोलत होती तिने आज असं अचानक स्वतःला संपवावं हे पिंट्याच्या जिव्हारी लागलं होतं. तिचं अचानक असं जाणं त्याच्या जीवाला चटका लावून गेलं होतं. मग तिच्या इच्छेप्रमाणे पिंट्यानं तिला अग्नी दिला. तिची चिता ढणाढणा पेटली आणि अनिता कायमची अनंतात विलीन झाली. मग सगळे निघून गेले, पण तिची राख थंड होईपर्यंत पिंट्या तिथंच बसला. पण पुढे तो सारखा त्या झाडाखाली बसायचा आणि तिच्या घराकडे बघायचा. ती नवीन नवीन इथं आली तेव्हा तिचं तोंड बघायला नको म्हणून त्यानं भिंत घालायचं ठरवलं होतं. पण तिच्या रोगाविषयी कळलं आणि पिंट्यानं थोडी सौम्य भूमिका घेतली. तो कधीतरी शेतात एकटा असायचा.
तेव्हा ती बोलायची, पण आता त्याच्याशी कोणीच बोलत नव्हतं. मग काही दिवस अन्न पाणी त्याला गोड लागेना. हसणाऱ्या खेळणाऱ्या मुलींच्या तोंडाकडे बघायचा आणि त्याला वाईट वाटायचं. आता कशी का असेना पण ती हक्काने माझ्या मुली आहेत म्हणून यायची तरी. पण आता हक्कानं कोणीच दारात येणार नव्हतं त्यांना भेटायला. मुलींच्या मायेचा एक पदर निसटला होता. सविताला त्याची ही अवस्था कळत होती. तिलाही खूप रडू यायचं त्याला असं बघितलं की. खरंच कोणतीही गोष्ट जी पहिली असते ती विसरता येत नाही. पहिलं प्रेम, पहिलं लग्न, पहिली बायको, पहिला प्रणय, पहिलं मूल. तिनं घटस्फोट देऊन इथून जाताना अगदी चमचासुद्धा घेऊन गेली होती. पण तिच्या आठवणी मात्र आत्ता पिंट्याला छळत होत्या. मग आता सविता पिंट्याशी खूप गप्पा मारायला लागली. ती सुद्धा त्याच्यासोबत शेतात यायची आणि त्याला म्हणाली, आता मी तुमची बायको नव्हती पण तुमची मैत्रीण झाली होती ना ती शेतातली? खूप बोलायचा ना तुम्ही दोघं एकमेकांशी? पिंट्या म्हणायचा, हो, पण सविता तू नको ना शेतात येऊ, तुला त्रास होईल. तरीही सविता त्याच्या मागे लागून यायची. कुसुमने आता ग्रामपंचायतमध्ये नवीन प्रथा सुरू केली होती. जो कोणी मृत्यू पावेल त्याला श्रद्धांजली व्हायची आणि त्यालासुद्धा, अनितालासुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली. आणि नानांनी मात्र दोन शिव्या देऊनच त्यांच्या स्टाईलमध्ये तिला श्रद्धांजली वाहिली. गेली टवळी मेली, आता हिची भाची गेली तिच्या तिच्या कर्मानं, आता हिचा पण असाच शेवट होणार, असं नाना कुसुमच्या सासूला म्हणाले. आणि ती गुपचूप ऐकत होती. आणि नाना म्हणायचा, म्हणून माणसानं चांगलं वागावं, खऱ्यानं वागावं. मी आयुष्यभर चांगला राहिलो, कधी लबाडी केली नाही, कधी कोणाला फसवलं नाही, कधी कुठल्या बाईकडे वाकड्या नजरेनं बघितलं नाही आणि इतकी जमीन कमावली मी, म्हणून मी अजून खाऊन पिऊन सुखी आहे. फक्त एक दोन वेळा खुबा आणि पाय मोडला एवढंच काय ते झालंय मला. माझा लेक सून दोघे चांगले आहेत आणि माझी दोन दोन नातू, ते तर हरणासारखे आहेत. अख्ख्या वस्तीवर कोणाची चंगळ नाही इतकी माझी चंगळ कुबेर करतो. आणि कोणीतरी म्हणालं, नाना पण सगळ्यात जास्त शिव्या आणि शाप तुम्ही कुबेरलाच दिले होते ना हो, मग त्या तुमच्या कर्माचं काय? आणि नाना म्हणाला, त्याचे भोग मी भोगले. सख्ख्या लेकाला शिव्या देत राहिलो आणि जो माझा नव्हता त्या पिंट्याचा संसार करत बसलो. इतक्या वर्षांनी कळतं की तो माझा मुलगा नाही. आता याहून जास्त मोठी शिक्षा कोणती असू शकते मला तुम्हीच सांगा. माझी सगळी शिक्षा भोगवून झालेली आहे आणि आता माझ्या पुण्याचं फळ मला मिळत आहे, असं म्हणून नाना मिटक्या मारत खाऊ खात बसायचा. मग पिंट्याची तशी अवस्था बघून कुबेर त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, पिंट्या अरे काय झालं तुला? आधी तर ती तुला खूप शिव्या द्यायचा तू तिला.
आणि आता तिच्या आठवणीत इतकं रडतोस का? खरोखर सांग, ती तुला पुन्हा आवडत होती की काय? पिंट्या म्हणाला, शक्य तर आहे का भावड्या, ती नासकीबाई मला पुन्हा आवडणं शक्यच नाही, पण आई घाली शेवटच्या क्षणी चटका लावून गेली. असं म्हणताना पिंट्याचा घसा भरून आला. कुबेर म्हणाला, तू एक काम कर, तू मनसोक्त तिला शिव्या दे, म्हणजे तुझं मन हलकं होईल. आणि आता पिंट्या कुबेरच्या मिठीत गेला आणि खूप खूप रडला, तेही शेवटचं. आणि पुन्हा अनिताच्या नावानं रडणार नाही असं त्यानं ठरवलं. आणि त्यानं त्याच्या मनातून तिला श्रद्धांजली वाहिली, ती सुद्धा कायमची. तिच्या शेतात पिंट्यानं पीक पेरलं आणि का कोणास ठाऊक दरवर्षीपेक्षा दुप्पट जोमानं ते पीक आलं. आणि आता त्याला गुमसूम पाहून सविता त्याला म्हणाली, अहो मला ना आता अनिता खूप लकी वाटते आणि मी अनलकी. ती मेली आणि तुम्ही तिच्यासाठी इतकं रडताय, मग मी पण मरू का, म्हणजे माझ्यासाठीही रडाल? पिंट्याला आता तिचा राग आला. आधी त्यानं तिच्या एक खाडकन कानाखालीच मारली आणि मग तिला मिठीत घेऊन खूप खूप रडला आणि म्हणाला, बावळट आहेस का? लकी ती नाही, लकी तू आहेस. आणि पुन्हा जर असं बोलशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. मग तिनंही त्याला मिठी मारली आणि हसायला लागली आणि तिनं त्याला खूप फोर्सली किस केला. पिंट्याची अजिबात इच्छा नव्हती, पण आता तिच्यासाठी तोही तयार झाला. आणि त्याला अनिताच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी सवितानं मुद्दाम आज त्याच्याशी मिलन करायचं ठरवलं. आणि तिला नकार दिला तर तिला वाईट वाटेल म्हणून पिंट्याही तिच्यात हरवून गेला, कारण तिचा यात काहीच दोष नव्हता. बघता बघता दोघांचंही मिलन झालं आणि पुन्हा अनिताच्या आठवणीतून बाहेर येऊन पिंट्या सवितामय झाला आणि पूर्वीसारखा हसायला लागला. मग आज अचानक लाडूबाईच्या घरी पोलीस गाडी आली आणि सगळे तिकडं आश्चर्याने आणि घाबरून बघायला लागले. लाडूबाईनं सुद्धा चकित होऊन पाहिलं तर गाडीतून तिची सासू उतरली. लेडीज कॉन्स्टेबल म्हणाली, या सतत आजारी पडायला लागलेल्या आहेत आणि शिवाय वयोमानानुसार यांना तिथं राहणं शक्य नाही, म्हणून कोर्टाने यांना घरी सोडायला सांगितलं आहे. यांच्या तुम्ही टेस्ट करा आणि चांगल्या दवाखान्यात दाखवा, असं म्हणून पोलीस गाडी निघून गेली. मग आता कशीही असली तरी ती सासूच होती आणि ती खूप थकली होती. पूर्वीची अकड आणि माज तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तायडाबाई बायडाबाई जवळ गेल्या. थोरली नात नातू दोन्ही जवळ गेले, पण ती अजिबात बोलत नव्हती. त्यांना वाटलं तुरुंगातून ती आली आहे, याच धक्क्यातून सावरली नाही म्हणून बोलत नाही. आणि संध्याकाळ झाली तरी ती बोलत नव्हती. काही मागायचं झालं तर फक्त घशातनं आवाज काढायची आणि हातानं खुणवायची. तिनं सगळीकडे पाहिलं तर लाडूबाईनं घर होतं तसं सांभाळलं होतं.
न जाच हट करता, न मारता, गोड बोलून सुद्धा सगळ्यांना गुण्यागोविंदाने राहता येतं. सतत शिवी देऊन बोलणं, रागवून काम सांगणं यापेक्षा शांततेत कामं सांगूनही कामं होतात. एखाद्यावर जुलूम न करता प्रेमाने गोड बोलून कामं होतात. हे आता सगळं लाडूबाईच्या घरातल्यांना कळत होतं. पण त्यावेळी तर त्यांना एखादी गरीब गाय सापडली आहे छळण्यासाठी असंच वाटत होतं. मग त्या सगळ्यांनी पाहिलं तर लाडूबाईच्या सासूचा चेहरा आणि तोंडाचा जबडा आतून नासल्यासारखा झाला होता आणि तिला बोलता सुद्धा येत नव्हतं. हे काय विचित्र होऊन बसलं. तिच्या तोंडाला काहीच कळत नव्हतं. पण त्या दोघी नंदांना आता आनंद झाला होता की आपली आई परत आली आणि आता आपल्याला पुन्हा पूर्वीसारखा लाडूबाईवर दादागिरी करता येणार, रुबाब करता येणार. मग बायडाबाई म्हणाली, आय अगं काय झालं ते तरी सांग तुला, तू बोलत का नाही? पण तिला बोलताच येत नव्हतं. मग तिला दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी शंका व्यक्त केली की यांना बहुतेक जबड्याचा कॅन्सर आहे. सगळे लक्षण आता तशीच आहेत. जखम आटोक्यात येत नव्हती. तोंडाच्या पेशी वाढल्या होत्या आणि रिपोर्ट आल्यावर कळलं की तंबाखूचं व्यसन होतं. ती खूप तंबाखू खायची आणि मिश्री घासायची आणि त्यातच दाढ दुखायला लागली म्हणून मुलांच्या शाळेतले कंपासातलं कर्कटक घेतलं आणि त्या दाढत घालून जखम झाली आणि ती जखम वाढतच गेली आणि वरून तंबाखू खाल्ल्यामुळे कॅन्सरवर बेतलं. आणि आता लाडूबाईनं तिचं औषध पाणी करायला सुरुवात केली. सासू नुसती झाडाखाली बसून राहायची दिवसभर. पूर्वीसारखी आता तायडाबाईला, बायडाबाईला किंवा तिच्या थोरल्या नातीला, नातवाला लाडूबाई विरोधात भडकवत नव्हती किंवा स्वतःसुद्धा शिव्या देत नव्हती. कारण तिनं आयुष्यभर इतक्या शिव्या दिल्या होत्या लाडूबाईला की देवानं तिला अशी शिक्षा दिली होती की तिचं तोंडच नासलं होतं. आणि आता कॅन्सर म्हणजे मरण आणि कॅन्सरसुद्धा लास्ट स्टेजचा होता. आणि पहिल्या स्टेजला थोडं थोडं कळालं होतं बरं का, पण ती कंजूशी करत होती, अजिबात दवाखान्यात गेली नाही, दुर्लक्ष केलं आणि आता तो कॅन्सर लास्ट स्टेजला होता. मग आता लाडूबाई तिला भाताची पेज करून द्यायची, गाळ करून वरण भात चारायची आणि त्या सासूलासुद्धा उपरती यायला सुरुवात झाली होती. ही तीच लाडूबाई होती जिच्यावर आपण गुलामासारखे अत्याचार केले, अतोनात जनावरापेक्षाही वाईट हाल केले, तिच्या पोटाला नीट अन्नसुद्धा दिलं नाही आणि शिवाय चुलत भावाची मुलगी होती ती, कोणी परकीसुद्धा नव्हती. पण यांनी माणुसकी सोडली म्हणून लाडूबाई माणुसकी सोडणार नव्हती. ती अजूनही मेंढराचे वगैरे विकलेले पैसे आणले की झाडाखाली सासूला नेऊन द्यायची आणि म्हणायची, आत्या तुमच्यापाशी पैसा टिकतो, घ्या तुम्हीच ठेवा. आणि सासूच्या डोळ्यात पाणी यायचं, पण बोलता येत नव्हतं, खायलासुद्धा तोंड उघडता येत नव्हतं. आणि एक दिवशी ती रडून लाडूबाईपाशी खानाखुणा करून काहीतरी सांगत होती, सुचवत होती, पण लाडूबाईला समजत नव्हतं. लाडूबाई म्हणाली, आत्या आधी खाऊन घ्या, नंतर बोला. पण ती खात नव्हती, तिला काहीतरी सांगायचं होतं. मग तिनं लाडूबाईच्या गळ्यातलं मंगळसूत्र हातात धरलं आणि हाताने इशारा करून त्याला घरी बोलवून घे अशी म्हणायची. लाडूबाईच्या लक्षात आलं की सासू म्हणत होती धनाजीला तुरुंगातून सोडवून आण. मग लाडूबाई गेली एक दिवशी धनाजीला भेटायला. आणि आता धनाजी पूर्वी जसा तब्येतीनं भरभक्कम होता तसा राहिला नव्हता. आता तब्येतीनं तो उतरला होता आणि लाडूबाईची तब्येत सुधारली होती. ती खूपच गोड दिसत होती आणि धनाजीचं लक्ष तिच्याकडे गेलं. आधी सतत उन्हात मेंढरं राखून तिचा रंग करपलेला होता, पण आता गोरी दिसायला लागली होती. तिनं त्याला सांगितलं, आत्याला कॅन्सर झाला आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी त्यांची काळजी घेते आणि तुम्हाला सुद्धा लवकर इथून सोडवून नेणार. आणि हे ऐकून त्याला तिला काय बोलावं हे सुचेना. पोलिसांना ती म्हणाली, मला माझी केस परत घ्यायची आहे नवऱ्यावरची, बास झाली आता शिक्षा. मग पोलीस म्हणाले, या शिक्षेतून तो सुटेल पण हाफ मर्डरच्या केसमधून सुटणार नाही. तो तेव्हाच सुटेल जेव्हा ज्यांनी ही केस केली आहे ते ही केस माघारी घेतील. आणि आता ही केस केली होती कुसुमनं. आणि लाडूबाई कुसुमकडे गेली आणि म्हणाली, कुसुमताई, तेवढी केस माघारी घेता का हो? अहो सासूला कॅन्सर झाला आहे आणि तिची शेवटची इच्छा आहे की त्यांना बोलवून घ्या. कुसुम म्हणाली, नाही लाडूबाई, त्यानं माझ्या नवऱ्यावर कुऱ्हाड चालवली, त्याच्यावरची केस मी मागं घेणार नाही. तो सगळी शिक्षा भोगूनच बाहेर येईल आणि तुझ्या सासूची इच्छा आहे तर तिला घेऊन जा त्याला भेटायला. कुबेर म्हणाला, कुसुम अगं बास की आता, माफ कर, किती राग राग करशील. कुसुम म्हणाली, तुम्ही गप्प बसा, इथं तुमच्या हातावर कुऱ्हाड चालवली त्यानं, तेव्हा मला काय यातना झाल्या असतील हे माझं मला माहीत आहे. हाताऐवजी ती कुऱ्हाड तुमच्या मानेवर पडली असती तर मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं होतं, असं म्हणून कुसुम रडायला लागली. लाडूबाईला सुद्धा वाईट वाटलं. खरंच कुबेरचा काहीच दोष नव्हता आणि धनाजीने त्याच्यावर सूड उगवला होता. कुसुम तिच्या जागी योग्य होती. मग लाडूबाई निराश होऊन माघारी गेली. कुबेर अजूनही कुसुमला समजावतच होता आणि कुसुम म्हणाली, खरं तर मला भीती वाटते की तो पुन्हा येऊन त्यानं तुम्हाला काही आणखीन केलं तर? तो फार खुनशी आहे, मला तर भीतीच वाटते त्याची, असं म्हणून ती खूप रडायला लागली. मग दुसऱ्या दिवशी अचानक पुन्हा लाडूबाई पळत पळत आली आणि कुबेरला हात जोडून म्हणाली, कुबेर भाऊ, पटकन गाडी घेऊन चला, माझ्या मुलाला साप चावला आहे. मला सुचत नाही की आता काय करायचं. कोणीच माझ्या मदतीला येत नाही. यांच्या अशा वागण्यामुळे आणि नंदांच्या सासूच्या सतत शिव्या देण्यामुळे कुणीच मदतीला येईना आमच्या. तुम्ही तरी चला, कारण तुम्ही देव माणसं आहात. आता कुसुम गप्प बसली, कारण तिने ठरवलं होतं की पुन्हा लाडूबाईच्या घरच्यांची मदतच करायची नाही. पण कुबेर थांबला नाही. त्यानं पटकन पिंट्याला गाडीवर घातला आणि रामोशी वस्ती गाठली.
तर त्या मुलाच्या तोंडातून फेस यायला सुरुवात झाली होती. त्याला तसाच दवाखान्यात नेला. पाठीमागून लाडूबाई एसटीनं जाणार होती. एकुलता एक मुलगा होता तो, वंशाचा दिवा, धनाजीचा वारस होता तो. लाडूबाईची सासू, नणंदा सगळ्या घाबरल्या. कुबेर देव माणसासारखा धावून आला असं त्यांना वाटलं. मग त्याला पटकन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सरकारी दवाखान्यात भरती केलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले. जी काही धावपळ करायची होती ती कुबेर आणि पिंट्यानं केली. 5 मिनिटांसाठी बाळ लवकर नेलं म्हणून बरं, नाहीतर 5 मिनिटं जरी उशीर झाला असता तरी तो मेला असता असं डॉक्टर म्हणाले. लाडूबाईला पाठीमागून ना लवकर ST मिळत होती ना एखादी जीप मिळत होती. तिला उशीर होत होता आणि कशीबशी एका टेम्पोला हात करून ती त्यात बसून गेली. आणि जेव्हा ती तिथं पोहोचली तेव्हा तिचा मुलगा आउट ऑफ डेंजर होता. त्याच्या जीवाचा धोका टळला होता. आणि लाडूबाईने अक्षरशः कुबेरचे आणि पिंट्याचे पाय पकडले. मग ती थोडा वेळ तिथून तशीच धनाजीकडे गेली तुरुंगामध्ये आणि त्याला सगळी हकीकत सांगितली. आणि आता धनाजीला सुद्धा वाईट वाटलं, आपण इतक्या चांगल्या माणसाला उगीचच कुऱ्हाड उगारली. आज तो नसता तर त्याचा मुलगा वाचला नसता. आता समाजापासून, कुटुंबापासून, घरादारापासून दूर राहून एकांतात राहून धनाजीचे सुद्धा डोकं ठिकाणावर आलं होतं. त्याला पश्चाताप व्हायला सुरुवात झाली होती. राग आणि भीकमाग काय असतं हे कळत होतं त्याला. तो लाडूबाईला म्हणाला, कुबेरला आणि कुसुमताईला मला भेटायला सांगशील का? मला इथेच त्यांची माफी मागायची आहे. मग लाडूबाईनं तसा निरोप दिला, पण 15 दिवस झाले तरी कुसुम कुबेर तिकडे फिरकले नाहीत. आणि एक दिवशी बाजारला गेल्यावर कुबेर म्हणाला, कुसुम चल की गं, एकदा भेटून येऊया. माणूस मेल्या गेल्यावर काय न्यायचंय गं सोबत, चल तरी. मग कुसुम कशीबशी त्याच्यासोबत गेली आणि धनाजी अक्षरशः रडून कुबेरची माफी मागत होता आणि स्वतःच्या थोबाडीत मारून घेत होता. कुसुमला सुद्धा अश्लील भाषा वापरली म्हणून तिची माफी मागत होता. कुसुमला वाटलं केस मागे घ्यावी म्हणून तो ही नाटकं करतोय की काय. पण कुबेरला मात्र त्याच्या पश्चातापाचे अश्रू दिसत होते. मग संध्याकाळी घरी गेल्यावर कुबेर कुसुमला म्हणाला, कुसुम तू धनाजीवरची केस मागे घे, त्याला त्याच्या कुटुंबात परत येऊ दे. कुसुम म्हणाली, तुम्ही लगेच त्याच्या अश्रूंना भुलून गेलात का? कुबेर म्हणाला, कुसुम त्याच्या पापाची शिक्षा त्यानं भोगली आहे, आता बास झालं हे युद्ध, तुला माझी शपथ आहे, तू चल. आणि कुसुम तना तना करत त्याच्यासोबत गेली आणि केस मागे घेतली. धनाजी आता सुटून आला, पण तो पुन्हा कसा वागेल याची खात्री नव्हती ना लाडूबाईला ना कुसुमला. पुन्हा पहिल्यासारखाच वागला तर काय करायचं? कुसुमला तर रात्र झाली की भीती वाटायची की कुठून तो धन्या रामोशी येईल आणि वार करेल सूड घेण्यासाठी असं वाटायचं. मग ज्या दिवशी तो घरी आला तेव्हा लाडूबाईच्या नंदांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लाडूबाईवर वॉशिंग करायला लगेच सुरुवात केली आणि म्हणाल्या, ए लाडे, तुला कळतं का? उठ पटकन स्वयंपाक कर.
आणि धनाजी उठला तसं त्यानं तायडाबाई आणि बायडाबाई दोघींच्या थोबाडीत एक एक टाकली आणि म्हणाला, वहिनी आहे ती तुमची, तिला वहिनी म्हणायचं. आणि आता बास झाले तुमचे नखरे. हा संसार तिचा आहे, तिच्या संसारात लुडबुड करायची नाही. ती सांगेल तसं वागायचं आणि मिळेल ते खायचं, नाहीतर आपल्या आपल्या रस्त्यानं निघायचं. एखाद्याचा हात धरून जा, नाहीतर विहिरीत उडी मारा. आणि आता हे ऐकून लाडूबाईचे डोळे पाण्यानं भरले आणि आज तिच्या जीवनाचं सार्थक झालं असं तिला वाटलं. मग तिथून पुढे 3-4 दिवस धनाजी गायबच झाला. लाडूबाईला सुद्धा काही माहीत नव्हतं की कुठे गेला तो. कुसुम म्हणाली, बघा, साधी तुमची माफी सुद्धा मागायला आला नाही तो सुटल्यापासून. अहो, फार उलट्या काळजाचा आहे तो धनाजी. कुबेर नेहमीप्रमाणे म्हणाला, जाऊ दे ग, आपण अपेक्षा करायची नाही, आपण फक्त कर्म करायचं. आणि मग एक दिवशी सकाळी सकाळी कुसुम आणि कुबेरला बोलवायला तिच्या हाताखालचा मुलगा आला आणि म्हणाला, चला लवकर, तुम्हाला तिकडं बोलावले चौकात. कुसुम म्हणाली, अरे झालंय काय, इतका का धापा टाकतो? तो नुसता म्हणायचा, तो धनाजी, तो धनाजी. आणि पुन्हा धनाजीनं काही केलं की काय अशी भीती कुसुमला वाटली. कुबेर निघाला आणि कुसुम आली, नाही तुम्ही जायचं नाही, तो पुन्हा काहीतरी करेल तुम्हाला. कुबेर म्हणाला, अगं इतक्या माणसात काय करणार आहे तो, तू चल. आणि त्या दोघांनी बघितलं जाऊन तर सगळे गावकरी जमले होते आणि धनाजी तिथं उभे होता. त्यानं कुसुम आणि कुबेरला मधोमध बसवलं आणि त्यांचे पाय धुवायची तयारी केली. मधले 4 दिवस तो गायब होता, कारण तो स्वतः 5 नद्यांचं पाणी आणायला गेला होता. या दोघांचे पाय धुवून तो त्याचं पापक्षालन करणार होता. कुबेर आणि कुसुमला खूप भरून आलं. अख्ख्या गावासमोर धनाजीने त्या दोघांचे पाय धुतले आणि माफी मागितली आणि म्हणाला, कुसुमताई, आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझ्याकडे राखी बांधायला येणार. आणि आता ही कुऱ्हाड तुझ्या नवऱ्यावर नाही तर तुझ्या नवऱ्याच्या रक्षणासाठी मी चालवणार. कुसुम म्हणाली, अहो हे कसं काय शक्य झालं, मला स्वप्न पडत नाही ना? कुबेर म्हणाला, अगं ही रांगडी माणसं अशीच असतात, वैर धरलं की हाड वैर धरतात आणि जीव लावायला लागले की जीवापाड वेड्यासारखा जीव लावतात. आणि अख्ख्या गावाला खूप भरून आलं आणि तो कौतुक सोहळा पाहून आणि म्हणाले, वाल्याचा वाल्मिकी होतो हे फक्त ऐकलं होतं, पण आज चक्क पाहिलं. एपिसोड कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आणखीन कथा वाढवायची की थांबवायची आता तुम्हीच सांगा. धन्यवाद.